राहिले गाड्या हावरीचं, हावरीचं झाली हावरी काढून आपली. आता ती खाऊ राहिली. होय आजी खाऊ राहिली ती, द्या टाकून त्यांना ती.
एवढी नाही का?
चला आजी कांदा काढायला चला. चला कोणता घेता कोणी? ते लय फडका आहे ते आजी, तिकडं ते जमायचंच नाही आपल्याला. बाबा डायरेक्ट इकडं घुसले, इकडं नकोच फडका नकोच आपल्याला.
पण ते किती काढून
चला तर फक्त एवढे वाफे राहिलेत काढायला. काढतील मम्मी बरं का, पण हे पण कर, कापायचा पण आहे आजी हिशोबाने काढ.
कापायला.
काढायला माणूस डबा डबा काढतोय सगळंच, कापावले लागत.
आणि लई समजा म्हणजे हे व्हायला लागलं त्याला अंगावर घ्यायचं
जी माझं एक झालंय, मम्मीचं एक वाप झालाय, बाबा आलेत.
माझं तिथं उकरी उकरी काढलं भो, तुम्ही आधी आणलेले एकदा.
एक तास बघ मम्मी आता काय बाबा. अरे गोल्या चल इकडे, अरे गोला चल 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 बंटे चल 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 चल.
माझा आता इथं उकरीत होते.
चिपडा काढू दे डोळ्याचा, चिपडा काढू दे आता.
इकडं आलाय बघ कांदा माझा.
अयो जेवण केलं का नाही? नाश्ता बिष्टा काही? आता बघ बरं धूळ उडतच नाही आता, नाही तर लय धूळ उडत होती. आ अयो
घासात ते कोण बसलाय कोण
बस ना खाली, खाली बस. बसली ती. अरे आपल्या घरी कुत्रे येते दुसऱ्याचे, त्यांना भोकाव, कुत्रे नास धूस करीत येत, आपलेच कुत्रे त्यांच्या माग खेळायला लागत लगे. आ काय ग डिस्क्याव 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 धुपक धुपक. तुम्ही दुसरी लाईन चालू केली का?
नाही अजून.
अयो गच काय माहिती मम्मीकडे.
तिघच कुठे? बरं बरं राहू दे. नाही नाही कुठे
चला हो. सगळ्या इकडचे नाही घ्यायचे ना आजी, इकडचे नंतर घ्यायचे शेवट. होय आजी, इकडचे शेवट घ्यायचे.
ते तिकडे ते येत ते.
ते काय कोण आता कांदे न कोण ते बारीक कांदे आहेत ना. चला जाऊन दे बघू कसं करायचं. किडा का
मधमाशा आहे त्याच्यात, काय प्रॉब्लेम नाही पराग करायचे.
पराग म्हणजे काय असतं
पराग म्हणजे नर फुल आणि मादी फुल.
ते कसं कळतं?
नर फुलाला हे असतं, एकच हे असतं असं.
आतून का?
हा, आणि मादी फुलाला असं गुच्छासारखं असतं. मग ते नर फुलाचं आणि मादी फुलाचं पराग करायचं दोन वेळेस, फक्त असं चिटकायचं त्यांना.
हा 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 का?
पण आपलं तशी काही गरज नाही आता. हे मधमाशा आहेत म्हणल्यावर, मधमाशा येतात म्हणल्यावर ते मधमाशा करतात पराग मग.
असं याच्यात
जर मधमाशा नसेल तर तसे करावं लागतं.
आहे ना, मवळ आहेत मारण्याचे येतात ते बरोबर.
इथं नाही नाही, हे काय मधमाशा असलेल्या आहेत ना, याला पाणी सोडव. ते सगळं घे.
ते मोटर चालू करायचे ना आता,
ते बघ कसं झालं पाठीमाग लक्ष नाही, पाठीमाग पाणी नसेल येत, कमी येत असेल.
उन्हाने होतं ते. <laughs>
बकऱ्याला जाऊन
असे कांदे पाहिजे होते का मग?
याला नाही भाव.
याला भावच नाही.
हळूहळू.
हॉटेलवाले घेते त्याला.
ओ चल मम्मी धर, एवढे एवढे
दोन्ही लहान हे असं गोळा करायला मला वडून वय रे.
हळूहळू ओढ. आता इतकं फास्ट नाही ओढ तू. हां आता हां सोड, हां सोड पार ढिल्लं आता. आता एकदम जोरात ओढायचं, इतक्या हळूच. आता संपलं, आता संपली तेच ताकद.
अडकत इथे
फक्त असं घेऊन असं ओढायचं राव.
पाय त्या
चला चला भाऊ, आता आपला कांदा 2 ट्रॉले पाहून पण झालाय. आता शेवटची ट्रॉली राहिली. आता मम्मीनं आजीला मिरच्या काढायच्यात. आता आजी गेल्यात मिरच्या काढायला. मिरच्या काढून उद्या नाही यायच्यात विकायला, त्याच्यामुळे आता परत यायचंय मिरच्या घ्यायला. उचलन का? आयो
एका हाताने वर कसं उचलन.
झोका घ्यायचं, झोका. हा बघ इकडं पुढं एक, मागं एक, दोन.
नाही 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 जाणार, नाही जाणार,
मग उजव्या हाताने. आता जाईन जाईन, आता जाईन.
नाही जाणार. नको बाबा लिहून दे.
अरे तुझी घे तर घे, चल चल चल. एक
जाणला ना.
काय गाड्या मम्मी.
हा घ्या अजून एक झोका, चला.
हा बा घ्या चला.
हा
गठुडं बांधायचंय. चला भाऊ, झाली मिरचीची तोड चालू आता. आजीने कधी काढलंय गवत? इथं आत्ता काढलं.
हा
मिरची म्हणजे मिरची दिसत आहे भाऊ गवत निघल्यावर, पण गवतच लई आहे, काय करावं.
हा
खुरपीला का असं काढलं आता नी?
हाताने काढलं जरा
अरे बापरे.
बादल दे ना.
येईन मिरच्या दाखव अशा. ढिगलावर फेकल्यावर, ढिगलावर तुम्ही बस, ढिगलावर फेकला बाबा आजीनी, तुम्ही ढिगलावर बसले, त्याला काय करावं.
हा असं असं एकदम. नाही हो, बरोबर आहे. आजीच मोठी आहे.
काय ना, एक एक अशी बारीक अशी बारीक सोडून द्यावं लागते, मोठी काढावं लागते, त्याच्यातच सगळा हात जातोय. कितीक निघल्या बाबा?
टोपी बरं झालं.
चला भाऊ, आता मकाला पाणी सोडलंय खाली, मिरच्याला बी सोडलंय. मिरच्या आता आहे ना, मिरच्याला थोडे भाई बघू आता उद्या नेऊन काय भाव आहे काय नाही. होय बाबा, मिरच्याला म्हणलं काय भाव आहे काय नाही, भरला असेल ते.
हा नाही अजून.
बाबा म्हणून राहिली मका काढून घ्यायची. काय ही किडतच चला ना आता अशी वर, अशी ती चालायची नाही.
हा ती बोग.
हिला काढून घेऊ, गंजी घालू हिची, वाळली वाळून देऊ एकदम कडकमध्ये आणि मग हे करू.
हा तसं केलं तर
अशी ओली टाकली तर ते नको, ती किडे आहेत तिच्यात, जनावराला व्हायचं दुखणं
बांधून नेऊन ठेवू. फोडू का?
नाही. अजून थांबा थोड्या.
हे करायचं मग त्याला काय असेच काढून तिथं
काय काय रे ट्रॉलीत नाही आणि तिथं थप्पी मारून द्यायची, ठेवून एकावर एक एकावर एक बरं पांगून ठेवून देऊ.
थप्पी नाही असं द्यायची पांगून तिथं आपल्या याच्या
गहू कसा ठेवला होता तसं ठेवून देऊ, नाही तर मग
हा
लईच ती येड्यावानी व्हायला लागली,
कारण कसं आहे,
ती नाही व्हायची एवढी मोठी आता.
हा वावर मोकळं करावं लागेल आता हे.
हा माझा उन्हाळा लागला. चला,
हे झालं का फक्त या मिरच्या राहत्या,
कारण की आता वावराला आहे ना ऊन बी द्यावं लागेल. आता पावसाळा चालू झाला की लगेच चालू होईल, त्यामुळे ते ऊनच भेटायचं नाही आता.
मिरच्या झांबडून घ्या, मिरच्या झांबडून घ्या. कारल्याला जातो पण.
कारल्याला जाते, कारले घ्यावं लागते ना एक दोन तोडून घरी खायला. आता जायचं घरी,
मग काय करतो इथं उन्हात मरत होता.
ऊन लय आलंय बरोबर.
किती वाजले?
हा मम्मी होतोय ते नीट.
होतोय का?
200 रुपये, 250 म्हणला टाकलाय ते.
दिला दिला का टाकला?
आता परत एक तासान जायचं, दुकानावर नव्हता ते, टॅप खराब झाला होता प्रज्ञेचा तो. चला कुठं आहे मिरच्या आणू ते?
काय टाकलं होतं? ते काय ते दूध
हा 4 राहिल्या का? तिकडच्या 3 आणि ही एक का? बर बर, हळूच टाक हळूच टाक,
ते गमीला बरंच झालं पण
कमी येते उन्हाचे कवर तोडणार आहे ग.
बंद झालं.
ऊन लागलं तर मग बसले का.
किती वाजले?
आता वाजले तर 12, 12:30 झालेत.
12. किलो मिरची भरून खोटं वाटलं.
होय, 5 किलो न्यायची का?
तुला किती वाटते, किती ती?
मला तर तीनच वाटत बाई.
आपण घरी जाऊन मोजू. चला
5 किलो मिरची येते.
5, आजी 5 म्हणते, आता मम्मी 3 म्हणती. म्हणतच नाही का, आपला अंदाजच नाही मिरचीचा.
गमेला काय लहान आहे का काय ते?
चला आजी तेवढं घ्या शेवटचं.
याच्यात 2 किलो बसत असेल का मिरची? ते मिरच्याच गमेला आण बाई. होय, याच्यात 2 किलो मला न्यायच्यात मिरच्या, मग त्याच्यातूनच न्यायच्या म्हणलं मग ते अजून काय उद्या कधी सकाळीच निघते ना पप्पा,
तो उद्या नेन मग, मग सायंकाळी ये ना 4 वाजता. काय न्यायचं त्यांनी.
संध्याकाळी तोडायचं आता.
आता उन्हाचं कसं तोडशील मम्मी? मग तुलाच पटत आहे का मला बसले बसले घाम आलाय, ऊन लागून घ्यायचं काय?
हे कर ते गमेला आणाय ते मिरच्या कर, पाण्याच्या बाटल्या गोळा करा.
एक तर ऊन डोक्या पाऱ्यावर आहे. चला ते टरबूज टरबूज झाले बुवा आता. कुठे काय करते?
ती गाडी उन्हात आहे, ती गाड्या उन्हात आहे आज.
सावली. या गाडीची चावी कुठे आहे काय माहिती? मोठ्या <laughs> लय दिवसातून बघितलं राव, या झाडाला येत असते मला माहितीच नाही.
हा हा इथं असेल ना. किती दिवसातून बघितले ते. चला इथं थोडा प्रॉब्लेम आला होता नळीला, ते शेवटी पाणीच जात नव्हतं, ते इथं जॉईंट होते बसून टाकला. आता बघू होतं का नाही. तिकडे तिकडचे झाडच वाळल्यावानी झाले ते बघा, इथलचे झाडं सगळे वाळल्यावानी झाले ते. आता येतंय का पाणी? चला आता प्रेशर नाही येईन, कारण की बाबा तिकडे बंद करते ना, टाकीत पाणी पाडायचंय. घेतो गडे 3 करले. केलं का बघा, प्रेशर नाही चाललं लगे इकडं. ह्यो मिरचीचा कॉक थोडा अर्धा करा, एवढी खिशात ठेवा बरं. लय पाय पोळू राहिले बाबा. हा काय करू राहिले तुम्ही? काय खाल्लं?
चाललो घरी आता मी. चिचू का?
ते चुका खाल्लं. अयो काय पाय पोळू राहिले भाऊ.
पळ ना मग या इथं बाजरीत घुसला.
हा ना, चला लवकर, लय ऊन आहे बाबा. हा लय जेडवानी. आवळ आलं काय
12च्या आतच का असेल ते खरं.
ते केलं आवळ आलं
हा कांदे पडले काय पण
कुठं?
तर पण दिसलं.
टरकलं पडले असते. ते तार कुठून घेतले आता?
अरे ती तिकडून आणली, ती लागत धरतो आहे तो खोर.
खोऱ्याला आहे ना पॅक करायचं, ते ढिल्लं झालंय.
हा हा
चला लवकर, त्यांच्या खाली नाही या, इथं गावतात देतो ठेवून या.
तिची खाली ठेवून आता. तिथून तिची खाली जाय ना तसं
चला ना इकडून जायचं ना, घरीच जायचं ना. चला चला ना इथून चला.
इकडं. हा
अयो चला आता ह्यो कांदा आहे ना सगळा याच्यात या जाळीत टाकायचा आहे. जाळी झाली बनवून आता. हिचं हे कुठं आहे बाबा जॉईंट? जॉईंट पुढं ना, पुढं घ्यायचा ना,
पुढं कशाला?
मग सोडायचं म्हणलं तर तसंच जॉईंटच सोडायचा अख्खा.
नाही नाही.
हा जॉईंटच सोडी देत, सोडायची मला पुढंच ठेवतो मी देऊ.
हा मग मला वाटलं का
चला इथं मोबाईल स्टँडला लावतो मोबाईल आता, घेऊ टाकून. अर्धा अर्धा तास तर लागणच आता. टपा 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 टपा. चला आता करायचं चालू. ओके.